स्वागत आहे. यापूर्वी तुम्ही मला पाहिलं असाल, ऐकलं असाल, बरेच वेबिनारमध्ये मी आलेली आहे पुढे. आता हा एक नवीन विषय घेऊन आली आहे गोमती चक्राचा. गोमती चक्र बऱ्यापैकी सगळ्यांना ज्ञात आहे, माहीत आहे, पाहिलेलं आहे, वापरही केलेला आहे, पण <clears throat> पूर्ण अशी माहिती नसते. गोमती चक्र म्हणजे काय, त्याचा वापर कुठे केला जातो, कशा पद्धतीने केला जातो, त्याचा तांत्रिक आहे, सात्विक आहे, त्याचे रिझल्ट कसे आहेत, या सगळ्या गोष्टींवर आज थोडीशी चर्चा होणार आहे. नवीन विषय आहे थोडासा, त्याचे खूप उपाय आहेत. <clears throat> गोमती चक्र म्हणजे काय, विषयाला सुरुवात करूयात आपण. बऱ्यापैकी आता सगळे जॉईन झालेले आहेत, त्यामुळे सगळ्यांनी आपला व्हिडिओ ऑन करा, माईक ऑफच राहू दे, व्हिडिओ ऑन करा फक्त. गोमती चक्र हा एक दगड आहे, समुद्रामध्ये मिळणारा तो दगड आहे. तो नैसर्गिकरित्या नैसर्गिकरित्या त्याची एक वेगळी प्रतिमा तयार होते. जो गोलाकार आहे, एक बाजू त्याची अशी उभट असते, एक बाजू प्लेन आहे, सपाट, आणि त्या सपाट भागावर एक वर्तुळाकार, गोलाकार असे चक्र तयार झालेले आहेत. ते नैसर्गिकरित्या, कृत्रिम नाहीये. हा नैसर्गिकरित्या तयार होणारा आगळा वेगळा दगड, दगडच आहे तो, कुठे वापरला जातो आणि का बरं त्याला लक्ष्मीचं प्रतीक म्हणून मानलं जातं? लक्ष्मीचं प्रतीक याच्यासाठी की ज्योतिषशास्त्रामध्ये, आपल्या हिंदू धर्माच्या वे वेदाच्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये गोमती चक्राचा खूप मोठा एक इम्पॉर्टन्स आहे. प्रत्येक रेमेडीमध्ये किंवा बऱ्यापैकी ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट गोमती चक्राचा वापर करून तुम्ही तुमच्या वास्तूमधली नेगेटिव्ह एनर्जी घालवू शकता, तुमच्या पत्रिकेतले बरेचसे दोष तुम्ही घालवू शकता. <clears throat> तुम्हाला स्वतःला नजर दोष, बाहेरची बाधा आहे, आजारपण आहे, याच्यातून तुम्ही गोमती चक्राचा वापर करून स्वतःला बाहेर काढू शकता. ह्या झाल्या नेगेटिव्ह, एक नेगेटिव्ह बाजू. पॉझिटिव्ह म्हणायला गेलं तर लक्ष्मीचं प्रतीक म्हणतात त्याला. लक्ष्मीचं प्रतीक कशासाठी? तर गोमती चक्र एका विशिष्ट पद्धतीने अभिमंत्रित करून, सिद्ध करून घरात ठेवल्यानंतर तुमच्या कॅश बॉक्समध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या देवघरामध्ये ठेवल्यानंतर लक्ष्मीचा वास तिथे राहतो. लक्ष्मीचा वास राहतो म्हणजे आपला कॅश फ्लो चालू राहतो, आपल्या बिझनेसमध्ये ग्रोथ दिसते, घरात सुख, समृद्धी, शांतता या सगळ्या गोष्टींच्या आपल्याला चेंजेस दिसून येतात.
कशा पद्धतीने करायच्या, अभिमंत्रित करायच्या म्हणजे त्या कशा पद्धतीने करायच्या, त्याच्यासाठी विशिष्ट एक मंत्र आहे, दोन तीन मंत्र आहेत की त्या त्या पद्धतीने तुम्ही त्याला सिद्ध करून अभिमंत्रित करून तुमचं तुम्हीच करायचं आहे. कोणाकडे जाण्याची आवश्यकता नाही, कोणासमोर कोणाकडनं करून घेण्याची आवश्यकता नाही. गोमती चक्र दुकानातून विकत आणायचे, फार कॉस्टली नाही आहेत ते, साधारण पाच ते दहा रुपयामध्ये तुम्हाला एक गोमती चक्र मिळून जातो. त्याची साईज असते वेगवेगळे, छोट्या असतात, मिडल साईजचे असतात आणि एक मोठ्या साईजचा पण असतो. हे वेगवेगळ्या प्रकारचे गोमती चक्र आहेत, वेगवेगळ्या कामांसाठी याचा वापर केला जातो, वेगवेगळ्या मंत्रांनी त्यांना अभिमंत्रित केलं जातं आणि विशिष्ट अशा पद्धतीने त्या त्या जागेवर ठेवल्यानंतर ती ते त्याचं काम व्यवस्थितरित्या पार पाडतं. मी एक साधारण उदाहरण देईल याचं. जेव्हा वास्तुदोष असतो, प्रवेशद्वार प्रवेशद्वार मुख्य प्रवेशद्वार जर आपलं आहे त्या जागेवर नाही, सपोज आग्नेयाला आहे, आग्नेयाला प्रवेशद्वार नको आहे, आग्नेय एंट्रन्स आपला ओपन आहे, मग तिथे काय करायचंय, बाकी काही रेमेडी वास्तूप्रमाणे करणार आहोतच, पण तुमच्या मुख्य दरवाजावर बाहेरच्या बाजूनी, आतल्या बाजूने नाही, बाहेरच्या बाजूनी पाच गोमती चक्र तुम्ही जर दाराला चिटकवले किंवा दाराला लावून ठेवले एक पट्टी अशी, तरी सुद्धा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराचा वास्तू दोष तिथे थांबतो, तिथे डिस्ट्रॉय होतो. हा एक सिंपलसा असा वास्तुशास्त्रामधला उपाय आहे. बरं, ते गोमती चक्र लावायचे कशा पद्धतीने? जे चक्र दिसतात प्लेन साईडला जे चक्र आहेत ते तुम्हाला समोर दिसले पाहिजे. जो त्याचा उभट भाग आहे तो पाठीमागे गेला तरी चालतो. माझ्याकडे आहे, मी तुम्हाला दाखवू शकते. हे बघा, या पद्धतीने असतो. हा दिसतोय का सगळ्यांना? ह्याच्यावर जे चक्र आहेत हे चक्र काम करतात. हा मोठा आहे त्यापेक्षा थोडासा, त्याच्यावर जे गोलाकार चक्र आहे हा उघड भाग आहे पाठीमागचा, हा मागचा भाग आहे. आपल्याला दाराला लावताना रेमेडी करताना कशा पद्धतीने वापर करायचा, हा जो प्लेन आहे चपटा भाग ज्याच्यावर वर्तुळ असतात असे, तो भाग आपल्याला वरती दिसला पाहिजे. अशा पद्धतीने त्याला सिद्ध करायचं आहे. मग तो रिझल्ट आपल्याला शंभर टक्के छान देतो. वास्तुशास्त्रामध्ये अजून बऱ्याच ठिकाणी गोमती चक्रांचा वापर केला जातो. खूप रेमेडीज आहेत. आता होळी पौर्णिमा जवळ आली आहे, ऑलमोस्ट एक महिना दीड महिन्यावर होळी पौर्णिमा आलेली आहे. होळीसाठी आपल्या घरातली नेगेटिव्ह एनर्जी घालवून ती पॉझिटिव्ह मध्ये करण्यासाठी वास्तूमधले दोष, आपल्या पत्रिकेतले दोष, आपल्या मुलांसाठी, मुलांचा अभ्यास होत नसेल, मुलं कुठं अडकलेली असतील, हजबंड वाईफ मधले रिलेशन कुठं चुकीचे झालेले असतील, हजबंड कुठेतरी सर्टन ट्रॅकवर, वेगळ्या ट्रॅकवर गेलेले आहे, त्यांना परत आपल्याला आणायचं आहे, किंवा रोगराई घरात जास्त आहे, आजारपण जास्त दिसतात आहे, पाण्यासारखा पैसा वाहतोय, या सगळ्या गोष्टी जर चालू असतील ना तर त्याच्यासाठी गोमती चक्राचे खूप छान सोपे साधे असे रेमेडीज आहेत. होळी पौर्णिमा जवळ आली, होळी जेव्हा पेटलेली असते तर आतापासून साधारण forty days, twenty twenty one days, एकवीस दिवस, त्रेचाळीस दिवस असं काहीतरी सर्टन त्याचे पिरियड असतात. त्या पिरियडमध्ये तुम्ही ते सिद्ध करून, अभिमंत्रित करून आपल्या घरातली ही बला, आपल्या घरातली ही नेगेटिव्ह एनर्जी तुम्ही होळीच्या ह्याच्याबरोबर, दहाकाबरोबर नष्ट करू शकता. आणि रिझल्ट त्याचे आलेले आहेत, अनुभव आहे मला त्याचा, म्हणूनच हे सेशन मी करायचं घेतलं की गोमती चक्राचा वापर करून आपण आपल्या घरातल्या बऱ्याच गोष्टींमध्ये सुधार आणू शकतो. आणि खूप सिंपल, खूप सिंपल आहे, ज्या त्याला त्याच्यासाठी तुम्हाला जास्त काही एफर्ट द्यायचेच नाहीयेत. <coughs> कुठला अभ्यास करायचा आहे वेगळा, काही नाही. जे रेमेडीज आहेत त्या बघायच्या आणि त्या पद्धतीने ते सिद्ध करून तशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करायची. पूजापाठाचाच एक प्रकार आहे, जो बिलीव्ह करतो, जो देवांवर, जो पॉझिटिव्ह एनर्जीवर, जो या वस्तूंवर बिलीव्ह करतो, विश्वास करतो, त्याला रिझल्ट शंभर टक्के डोळे मिटून येईल. विश्वासाने केला तर तुम्हाला रिझल्ट हंड्रेड पर्सेंट येईल. तुम्ही फक्त करायचं म्हणून करायला घेतला तर नाही येणार. मनात एक विश्वास ठेवून की हो मी हे करते आणि याच्यातून मला रिझल्ट येणार आहे, तुम्हाला नक्की रिझल्ट येईल. लहान मुलं असतात, लहान मुलांचं त्यांना बऱ्याच जण जावळ काढत नाही लवकर, किंवा एक दोन तीन वर्षाची मुलं बाहेर बाहेरून नेऊन आणल्यानंतर आजारी पडतात, तापतात. अशा वेळेला काय करायचं, गोमती चक्र आहे, गोमती चक्राचा पेंडंट बनवायचा आणि त्यांच्या गळ्यामध्ये टाकून द्यायचा. हा अशा पद्धतीने चांदीमध्ये तुम्ही पेंडंट बनवून घ्यायचा आणि हा असाच इथे गळ्यामध्ये त्यांच्या राहील तशा पद्धतीने मुलांना विअर करायचा. मुलं जर खूप जास्त त्रास देणारी, चिडचिडे, अं, म्हणतो ना आपण खूप हट्टी, या सगळ्या गोष्टीतनं पण तो त्यांना शांत करतो. हा झाला इकडचा भाग. अजून एक आहे की सिंपल असं की सारखा आजारपण आहे, एखादी व्यक्ती सारखी आजारी आहे, बरेच दीर्घकाल आजार आहे की बेडवरच आहे, सहा महिने झाले, वर्ष झाले, त्या आजारातनं रिकवर होत नाहीये, तर काय करायचंय त्यावेळेला गोमती चक्र, गोमती चक्र सिद्ध करून अभिमंत्रित करून त्यांच्या बेडच्या पायाला बांधून ठेवायचंय. हे तुम्ही एकवीस दिवस बांधून ठेवा, त्यानंतर तुम्ही ते एखाद्या झाडाखाली किंवा पाण्यामध्ये प्रवाहित करून टाका. तुम्ही रिझल्ट पाहताल, व्यक्तीमध्ये हळूहळू सुधार.
त्या चक्रातली जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती हळूहळू काम करायला लागते आणि व्यक्तीमध्ये ती एनर्जी वाढून वाढून त्यांच्या रिकव्हरी तुम्हाला दिसून येते. हे सगळे मी जे काही सांगते ना रेमेडीज, हे अनुभवलेले आहेत, त्यांचा वापर केलेला आहे, त्यांचा अनुभव घेतलेला आहे, पॉझिटिव्ह अनुभव, त्यामुळे तुमच्या समोर मांडतीये मी. हसबंड वाईफ मध्ये क्लॅशेस आहे, इव्हन हसबंड वाईफ नाही, बहीण भाऊ लांब लांब राहतात, लग्नानंतर बहीण दुसऱ्या गावात आलीये, काय त्यांची भांडणं झाली, एकमेकांशी बोलत नाहीये, लांब राहतात ते. त्यावेळेला काय करायचंय, त्यांच्यातलं वितुष्ट, त्यांच्यातला तो राग जर थांबवायचा आहे, ते सगळं आपल्याला नकोय, त्यावेळेला मधाची एक बाटली घ्यायची काचेची, त्यामध्ये दोन गोमती चक्र टाकून ठेवायचं. पहिला टाकताना नाव घ्यायचं बहिणीचं, दुसरा टाकताना नाव घ्यायचं भावाचं. फक्त मधामध्ये ते गोम दोन गोमती चक्र टाकून ठेवा त्यांच्या त्यांच्या नावाने. हळूहळू हळूहळू ते वेव्स आहे ना, त्यांना एकमेकांना ते मध जसं जसं चिटकतं, मध जसं जसं ते सोक करतं, तसे तसे ते एकमेकांना त्यांना आतूनच ती भावना निर्माण होते की नाही मला भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि दहा म्हणजे माझा हा अनुभव आहे की दहा वर्ष जे बहीण भाऊ एकमेकांशी बोलत नव्हते, हा प्रयोग केल्यानंतर विदिन सेव्हन्टी डेज, सत्तर दिवसांच्या आतमध्ये भावाचा समोरून फोन आला, समोरून फोन आला बहिणीला की मला खूप तुझी आठवण येत होती आणि मग मी थांबलोच नाही, आज वाटलं मला तुला फोन करावं, भले तू मला शिव्या दिल्यास तरी चालेल. म्हणजे हा रिझल्ट, हा अनुभव माझा खूप मोठा अनुभव आहे. <coughs> गोमती चक्राचे असे खूप फायदे आहेत, खूप उपाय आहेत, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीतही असेल. फक्त त्याला व्यवस्थितरित्या अभिमंत्रित केलात, सिद्ध केलात की तो रिझल्ट देतो. त्याचा त्याचे जे मंत्र आहेत, श्री सुक्ताने गोमती चक्र सिद्ध होतं. तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, जेवढं जास्त गोमती चक्रांवर श्री सुक्त म्हणताल तेवढा तो सिद्ध होत राहतो. पुन्हा मग लक्ष्मीचे ओम श्रीम नमः हा मंत्र आहे. लक्ष्मीचा बीज मंत्रच आहे श्रीम. श्रीम जरी म्हणालात तुम्ही एक माळ, दोन माळ, जेवढं जास्त तुम्ही म्हणताल, जेवढं जास्त वेळा अभिमंत्रित करताल तेवढी त्याची ऊर्जा वाढते. लाल कपड्यामध्ये, पिवळ्या कपड्यामध्ये, अं, ह्याच्या बरोबर, अक्षदांबरोबर, तांदळाबरोबर तुम्ही जर त्यांना बांधून ठेवले तर लक्ष्मीचा सहवास तुमच्या घरात टिकवण्यासाठी खूप छान मदत होते. बरेच रेमेडी आहेत असे, मी हे छोटे छोटे तुम्हाला सांगतीये. <clears throat> एक छोटंसं उदाहरण देते, रेमेडीच आहे ती. आता होळी पौर्णिमा जवळ आली. हसबंड बऱ्याच म्हणजे माझ्याकडे क्लायंट येतात त्यापैकी बऱ्याच जणांमध्ये हे ऐकण्यात येतं की नवरा दुसऱ्या कुठल्या ह्याच्यामध्ये लागलेला आहे, घरात लक्ष नसतं वगैरे वगैरे. त्यावेळेला एक छोटीशी रेमेडी करायची. आता हा जानेवारीचा महिना आहे, पौर्णिमा पौर्णिमा ऑलमोस्ट जवळ येते दोन दिवसावर, म्हणजे अजून दोन पौर्णिमा, एक गेली की दुसरी पौर्णिमा येईल, ती होळी पौर्णिमा असेल, बरेच दिवस आहे आपल्या हातात. त्यावेळेला एका डबीमध्ये गोमती चक्र ठेवायचंय. कसं ते चक्र आपल्याला दिसलं पाहिजे अशा पद्धतीने त्या डबीमध्ये ते ठेवायचंय. आणि रोज फक्त सिंदूर जे आपण सौभाग्यवती म्हणून भांगामध्ये लावतो ते सिंदूर चिमटीत घ्यायचे आणि त्या गोमती चक्रावर सोडायचं. रोज फक्त सकाळी आंघोळ झाली, देवपूजा झाली की त्या डबीमध्ये चिमटीत सिंदूर घ्यायचा, कुंकू घ्यायचं, लाल कुंकू, आणि त्या गोमती चक्रावर सोडत राहायचं. होळी पौर्णिमेच्या दिवशी ती सिंदूर, ते कुंकू काढून घ्यायचं आणि ते गोमती चक्र त्या होळी पौर्णिमे होळीच्या ह्याच्या पेटत्या होळीमध्ये टाकून द्यायचं. इन्स्टंट रिझल्ट दाखवतो तुम्हाला. हे जे मी सांगते हे अनुभव घेतलेले आहे म्हणून कॉन्फिडेंटली सांगते की होणारच, शक्यता आहे नाही, होणारच. का तर हे मी ज्यांना सांगितलेत त्यांना पॉझिटिव्ह मला रिझल्ट आलेले आहेत, त्याच्यानंतरच मी एवढ्या कॉन्फिडन्सने तुम्हाला सांगते की हे घडणार. पण तुम्ही करून बघा. फक्त आणि फक्त त्याच्या पाठीमागे एकच असतं की त्याला विशिष्ट पद्धतीने व्यवस्थितरित्या अभिमंत्रित करणं. ज्या वेळेला तुम्ही ते अभिमंत्रित करताल व्यवस्थित त्यावेळेलाच त्याची ऊर्जा वाढते आणि ऊर्जा वाढली की ते काम करायला सुरुवात करते. अशा पद्धतीचा हा एक साधा सोपा आपल्या सगळ्यांना नोन असलेला, माहीत असलेला गोमती चक्राचे काही रेमेडीज आहेत. भरपूर रेमेडीज आहेत, मोर दॅन मी म्हणेल फिफ्टी जवळपास आहेत की आता ह्या होळी पौर्णिमेच्या ह्याच्यामध्ये तुम्ही त्याचा वापर करून सिद्ध करून करू शकता. हा साधारण दोन दिवसाचाच कोर्स असेल. पीडीएफ मध्ये जेवढ्या आहेत तेवढ्या मी तुम्हाला समजून सांगेल. गोमती चक्र कशा पद्धतीने अभिमंत्रित करायचा, त्याचा वापर कसा करायचा, कुठल्या कामासाठी किती घ्यायच्या, पटीने असतात आणि विषम संख्येमध्येच असतात. गोमती चक्रांचा उपयोग करायचा आहे ना तर तो विषम संख्येमध्ये जास्त प्रमाणात केला जातो, समसंख्येमध्ये क्वचितच असतात त्याचे रेमेडी. विषम संख्येमध्ये तो चांगला काम करतो. म्हणजे जसं म्हटलं आपण पाच, सहा, अकरा, एकवीस अशा पद्धतीने जेव्हा घेतो, तीन, हा छान छान तुम्हाला रिझल्ट देतो. तर हा आहे दोन दिवस, साधारण दोन ते तीन दिवसाचा कोर्स आहे, त्याच्यापेक्षा जास्त जाणार नाही, कारण रेमेडीज आहेत आणि या रेमेडी तुम्ही वाचूनही तुम्हाला कळेल कशा पद्धतीने करायचंय. फक्त अभिमंत्रित कसं करायचंय, हे गोमती गोमती चक्र सिद्ध कसे करायचे आणि सिद्ध करून कुठल्या दिवशी कुठल्या रेमेडीचा वापर करायचा, ह्या ज्या दोन गोष्टी आहेत या खूप महत्वाच्या असतात. ह्या कशा पद्धतीने वापरायच्या करायचा ह्याच या कोर्समध्ये एक विशेष आहे, स्पेशल आहे. तर असा हा छोटासा कोर्स आहे, नवीन काहीतरी आहे शिकण्यासारखं. सातशे एक्कावन्न रुपये काही फीज आहे याची, तरी सुद्धा सर तुम्हाला मध्ये टाकतीलच मेसेज, त्याच्यावर तुम्ही बघू शकता. ऍपमध्ये जाऊन तुम्ही हा ऍडमिशन्स ओपन असतील तर याची ऍडमिशन्स करून घेऊ शकता, तिथे तुम्हाला सगळी डिटेल माहिती मिळेल. फीस किती आहे, कधीपासून सुरुवात होणार आहे आणि बॅचचा टाइम काय राहील तो.
अशा पद्धतीने बऱ्या माहिती आहे, कारण हा विषय काही नवीन नाहीये कोणासाठी, सगळ्यांना माहिती आहे. दिवाळीमध्ये तर तुम्ही प्रत्येक दुकानामध्ये, स्टॉलवर विकणारे जे बसतात फुलं वगैरे, त्यांच्याकडे सगळ्यांकडे तुम्ही ती वस्तू पाहता. दिवाळीमध्ये स्पेशल आपण लक्ष्मी लक्ष्मीसाठी याला लक्ष्मीपूजन आपण ठेवत असतो आणि त्यानंतर ते उचलून तिजोरीमध्ये वगैरे ठेवतो. युट्यूबला याचे बरेच व्हिडिओज येतात, कुठे कुठे कसं वापराय वापरायचं आहे, पण व्हिडिओज येतात, पण ते सिद्ध कसे करायचे, कुठल्या वेळेत करायचे आणि कुठल्या दिवशी त्याचा वापर करायचा आहे, कोणासाठी करायचा आहे, हे जेव्हा परफेक्टली माहीत असतं आपल्याला, त्यावेळेलाच त्याचा आपल्याला उपयोग होतो. नाहीतर युट्यूबला बरेच तुम्हाला भरपूर माहिती मिळते, नको त्या गोष्टींची सगळी तुम्ही खजिना काढू शकता युट्यूबवरून, पण ती अर्धवट असते. <coughs> ते बघूनही आपण जर रेमेडी करायला गेलो, त्या युट्यूबच्या ज्या आहेत त्या रेमेडीज पाहूनही आपण करायला गेलो तर तितकासा रिझल्ट येत नाही. त्याचं कारणच हे आहे की ती पूर्ण माहिती दिलेली नसते ना, ते मंत्र दिलेले नसते. आणि जे मंत्र तुम्हाला मिळालेले आहे ना, ते मंत्र सिद्ध मंत्र हवंय. ज्या वेळेला सर्टन कोर्समध्ये, एखाद्या कोर्समध्ये तुम्हाला मटेरियल दिलं जातं ना, त्यावेळेला त्या मटेरियलचा अभ्यास केला जातो, त्या मटेरियलला तितकं स्ट्रॉंग केलं जातं, नंतर तुम्ही जेव्हा त्याचा वापर करता ते तुम्हाला इफेक्टिव्ह दिसणार. तुम्हाला तुम्हाला असंच जर समोरच्याने शिकवणाऱ्याने वाचून शिकवलेलं आहे, वाचून सांगितलेलं आहे आणि तुम्ही जर ते फॉलो करताय, तुम्हाला तो <clears throat> आणि याच्यासाठीच, या गोष्टीसाठीच आपल्याला कोर्स करणं, एखाद्या एखादी गोष्ट शिकणं हे महत्वाचं असतं. शिकल्यानंतरच आपण त्याचा पूर्ण शंभर टक्के नॉलेज गेन करू शकतो आणि मग ते अप्लाय केल्यानंतर आपल्याला रिझल्टही त्याचा पॉझिटिव्ह मिळतो. आपण आपला अभ्यास केल्यानंतर आपण पास होऊ, पण आपण आपल्या परीने जेमतेम जेवढं लिहू तेवढंच. आपल्याला मेरिट लिस्ट <coughs> सॉरी, डिस्टर्बन्स येतोय. मग जेव्हा आपल्याला शिक्षक शिकवतात, त्या प्रत्येक वाक्याचा, त्या एका पॅसेजचा, त्या धड्याचा आपल्याला सारासार विषय सांगतात, त्यातला नॉलेज सांगतात, त्यानंतरच आपल्याला त्यातला महत्वपूर्ण काय मुद्दा असेल तो कळतो आणि व्यवस्थितरित्या आपण तो मांडतो. तशाच पद्धतीने कुठलीही गोष्ट शिकताना शिकणं गरजेचं असतं. आपण आपल्या मनाने तो अप्लाय केल्यानंतर.
सॉरी, कॉल्स येतात त्याच्यामुळे डिस्टर्बन्स होतो. आवाज येतोय आता माझा? आता येत असेल. कॉल आला होता मध्ये, त्यामुळे तो डिस्टर्ब झाला. तर अशा पद्धतीचा हा कोर्स आहे गोमती चक्राचा. बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, बऱ्याच रेमेडीज आहेत, कशा पद्धतीने कुठे हा उपाय करायचा आहे, कुठे अप्लाय करायचा आहे, वास्तूसाठी कसा करायचा, ज्योतिषशास्त्रामधल्या तुमच्या कुठल्या अडचणीसाठी कसा करायचा आहे. पितृदोष, पितृदोष प्रत्येक बऱ्याच जणांना असतो. पितृदोषाची थोडीशी जी ऊर्जा असते, जी निगेटिव्ह व्हायब्रेशन्स असतात, ते कमी करण्यासाठी सुद्धा गोमती चक्र आपल्याला मदत करतं. मग त्या पद्धतीनेच वास्तुदोषामधले दोष कमी करण्यासाठी, पत्रिकेमधले दोष कमी करण्यासाठी, इवन आपल्या स्वतःमधली एनर्जी कमी करून आपला ओरा स्ट्रॉंग करण्यासाठी सुद्धा गोमती चक्र खूप मदत करते. फक्त आणि फक्त त्याला अभिमंत्रित करणं व्यवस्थित हे गरजेचं आहे. विशिष्ट एका मंत्र आणि विशिष्ट पद्धतीने त्याला अभिमंत्रित केलं की त्याची ऊर्जा वाढून तो आपल्याला तेवढा सपोर्ट करतो. आता मी सांगितलेल्या माहितीबद्दल तुम्हाला जर काही क्वेरीज असतील, काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता मला. माझ्याकडनं मी जेवढी माहिती दिली आहे ती समजली असेल तर त्यात तुम्हाला काय विचारायचं असेल विचारू शकता.
नाही त्याचा पण मिळू शकत. हॅलो.
हॅलो.
हा, म्हणजे पर्टिक्युलर आपल्याला त्याला अभिमंत्रित केल्याशिवाय त्याचे आपल्याला रिझल्ट मिळत नाही.
नाहीच मिळणार, नाहीच मिळत. तुम्ही दुकानातून विकत आणली त्यावेळेला दहा जणांनी त्याला हात लावला, दुकानदारांनी आणलेलं आहे ते कोणाकडून तरी आणलेले आहे, खूप त्याच्यावर बऱ्याच जणांचे एनर्जी लागून लागलेली असते. मग ती कटआउट करून तुमचे व्हायब्रेशन्स देणं, तुमची ऊर्जा देणं गरजेचं असतं, तरच ते काम करणार.
हम्म. हम्म, हम्म. ओके.
<coughs> बरं, गोमती चक्रामध्ये अजून एक सांगायचंय मला, मार्केटमध्ये ना डुप्लिकेट गोमती चक्र पण येतात बरं, ते पाहिल्यासरशी तुम्हाला कळतात. मी दाखवेल तुम्हाला ज्या क्लासमध्ये, आता माझ्याकडे नाही डुप्लिकेट, मी टाकून दिले, पण डुप्लिकेट सुद्धा येतात. आपल्याला त्यातला फरक कळत नाही, ओरिजिनल कुठला डुप्लिकेट कुठला. तो बघण्यासाठी सुद्धा म्हणजे ते एक विशिष्ट पद्धतीने त्याचे चक्र जे असतात ते पाहिले की लक्षात येतं की हे ओरिजिनल आहे. तशा पद्धतीने पाहून द्यायचं.
हम्म. वास्तुशास्त्रासाठी सुद्धा इफेक्टिव्ह होतात ते जास्त म्हणजे.
हो, वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा आम्ही त्याचा उपयोग करतो.
हम्म, हम्म.
मागील आठ वर्षामध्ये मी गोमती चक्राचा जेवढा काही रेमेडींचा वापर केला असेल ना, त्यातल्या नाईन्टी नाईन पर्सेंट रेमेडीज मला पॉझिटिव्ह रिझल्ट आले आहेत माझ्याकडे रिव्हर्टमध्ये. आणि इवन मी सुद्धा मी सुद्धा वापर करते असं नाही, पण मलाही त्याचा खूप छान सुंदर रिझल्ट आलेला आहे.
हं,
<clears throat> मुंबईचे एक क्लायंट आहे, त्यांचा मुलगा खूप तडतडी म्हणजे आहे तो, मला वाटतं दीड दोन वर्षाचा आहे, पण खूप चिडचिडा, तडतडी, झोपणार नाही, रडणं, म्हणजे पत्रिका दाखवून झाले, पत्रिकेतले दोष झाले, पण तो मुलगा शांत होतो. त्यावेळेला हा एक छोटासा गोमती चक्राचा उपाय आम्ही केला. मी इकडनं कुरिअर केलं होतं त्यांना ते सिद्ध करून.
हं, हं.
त्याच्यानंतर साधारण मला वाटते अजूनही तो शांत आहे आणि त्यानंतर तो क्रॅक झाला. हे एक विशिष्ट असतं की ज्या वेळेला गोमती चक्र तुम्ही अंगठीत वापरा, पेंडंट वापरा, ज्या वेळेला तुमची एनर्जी, नेगेटिव्ह एनर्जी तू पूर्ण कॅप्चर करून करून आता त्याचं काम संपलंय, त्यावेळेला त्याला तडे जातात. <coughs>
म्हणजे आपल्याला क्लासमध्ये हां क्लासमध्ये आता फक्त आपल्याला गोमती चक्र ओरिजिनल कशी, खोटी कशी ते दाखवलं जाणार.
आपण
त्याच्यानंतर अभिमंत्रित कशी केली जाणार ते सांगणार तुम्ही म्हणजे.
बरोबर.
हां, आणि मग आमचे जे क्युरीज असतील की वास्तूबद्दल किंवा पत्रिकेबद्दल अदरवाईज, तर त्याच्याही तुम्ही क्युरीज म्हणजे ते सांगणार आम्हाला कसं हे करायचं. <clears throat>
त्याच्यासाठी गोमती चक्राचे रेमेडीज काय असतील ते सांगेल.
ओके. हं. मग तो तीन दिवसाचा सेशन येतो का म्हणजे आपलं वर्कशॉप?
हो, दोन दिवसामध्ये सिलेबस जो काही आहे, ते रेमेडीज आहेत ते तुम्हाला कव्हर करेल. तिसऱ्या दिवशी तुमचे काही प्रश्न असतील त्याला उत्तर देईल.
मग फक्त गोमती, हां गोमती चक्रच की अदरवाईज कवड्या वगैरे अशा असं आपण ते म्हणतो तसं ते लक्ष्मीचं वगैरे.
सर्टिफाईड. बोला. कवड्यांचाही वापर होतो ना, कवड्यांचाही वापर वेगळ्या पद्धतीने होतो. आता आपण फक्त गोमती चक्र कवड्यां.
हां, मग तेच म्हणते म्हणजे. हां, तेवढंच बघ. हं,
हो. आणि हा स्पेशल मी आता का म्हणाले सरांना की आपण हा कोर्स घेऊया, कारण होळी पौर्णिमा जी येते ना, त्या त्या होळीच्या दिवशीची ज्या रेमेडीज आहेत ना, त्या खूप इफेक्टिव्ह आहेत.
हं,
आणि त्या सुरुवात केल्या, एक साधारण पंधरा एकवीस दिवसाचा पिरियड असतो, सुरुवात केली की त्याचा रिझल्ट अजून जास्त चांगला येतो.
हं, हं.
म्हणून मी म्हणाले होते की आपण आता हा कोर्स घेऊया, कारण होळी पौर्णिमा जवळ आली आहे. <clears throat> मी तुम्हाला ते सांगत होते की ज्या वेळेला गोमती चक्र आपण वापरतो, आपण वापरताना जर आपल्यातली नेगेटिव्ह एनर्जी तो ग्रास करून, कॅप्चर करून करून जर त्याची आता ऊर्जा संपलीये, त्यावेळेला त्याला तडे जातात किंवा त्याचे कॉर्नर्स असे कट हो कट होतात. तसं झालं की तो बदलून टाकायचा, म्हणजे त्याचं काम संपलेलं आहे, तो तुम्ही विसर्जित करून तुम्ही नव्याने दुसरा अभिमंत्रित करून वापरायला सुरुवात. कोणाला काही आणखी शंका आहेत?
मॅडम, अ, या कोर्सचं टायमिंग काय असणार आहे?
टायमिंग इव्हिनिंगचाच असेल, साधारण साडेसात ते साडेआठ किंवा साडेआठ ते साडेनऊ.
अच्छा, आणि तीन दिवस ना?
तीन दिवस.
त्याची फीज फीज काय आहे?
एकावन्न रुपये.
ओके, ठीक आहे मॅडम, thank you.
आणखी कोणाला काही डाऊट आहे? सरांनी चॅट बॉक्समध्ये तसे पूर्ण डिटेल्स दिले, तुम्ही बघू शकता. आणि ऍप डाउनलोड केलात की ऍपमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. त्रि त्रिविक्रमच्या ऍपमध्ये अजून बरेचसे असे कोर्सेस आहेत छोटे छोटे की ज्याच्यातून ते शिकून तुम्ही स्वतःसाठी अप्लाय करून चेंजेस करू शकता घरामध्ये. कोणाला काही शंका आहेत? काही विचारायचं आहे गोमती चक्राबद्दल? हाच विषय घेऊन.
मॅम, फीस किती सांगितली तुम्ही?
सेवन फिफ्टी वन, सातशे एक्कावन्न रुपये.
ओके. आणि कधीपासून स्टार्ट होतोय?
लवकरच होईल, जसे ऍडमिशन्स होतील तसे साधारण या आठवड्याभरातच करायचा विचार आहे.
ओके.
<clears throat> तीन दिवसाचा कोर्स आहे तर मग एकोणतीस, तीस, एकतीस किंवा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असे तीन दिवस. आताच मागच्या आठवड्यात फेंगशुई फेंगशुई वास्तूचा कोर्स आम्ही कंप्लीट केला. तोही असाच आहे की छोटे छोटे उपाय आहेत फेंग, सुंदर झालाय तोही क्लास.
हे जे काही कोर्सेस आहेत ना हे वास्तूचे, आता वास्तुशास्त्र, बेसिक वास्तुशास्त्र सुद्धा मी म्हणते शिकावं का, तर हे आपल्या स्वतःसाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या घरामध्ये, आपल्या फॅमिलीला चेंज करण्यासाठी उपयुक्त आहे. हे पाचशे, सातशे, हजार रुपयापर्यंत जी फीज आहे ते आपण अशी कुठेही घालवतो. मग शिकण्यासाठी जर तुम्ही घालवला, तुम्ही तुमच्या घरामध्ये चेंजेस करू शकता ना. तुम्हाला कुठल्या वास्तुशास्त्राला पैसे देऊन बोलायची गरज नाही. बेसिक नॉलेज तुम्हाला मिळालं, तुम्ही तुमच्या घरामध्ये चेंजेस करून खूप छान रिझल्ट मिळतो. दिशांचे कुठल्या दिशेला काय पाहिजे, कुठल्या दिशेला कुठले तत्व असतात आणि त्या तत्वाच्या विरुद्ध जर आपण वागलो तर तो काय रिझल्ट देतो आपल्याला, या बेसिक गोष्टी जरी माहीत पडल्या आपल्याला वास्तू, तरी सुद्धा वास्तुदोष जवळपास फिफ्टी पर्सेंट आपण तिथे डिस्ट्रॉय करतो. <coughs> आपला हिंदू धर्मातला पंचांगानुसारचा वास्तुशास्त्राचा बेसिक कोर्स आहे अवेलेबल. फेंगशुईचे वास्तुशास्त्राचा कोर्स आहे. फेंगशुई वास्तूमध्ये तुम्ही कशा पद्धतीने मटेरियल ठेवून वास्तूमध्ये तुम्ही एनर्जी हे करू शकता, ऍक्टिव्ह करू शकता. मध्ये माधुरी मॅमने घेतलेले बरेचसे असे छोटे छोटे कोर्सेस आहे की ते तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी खूप युजफुल आहे. तर तुम्ही जर ऍप डाउनलोड केलं तर ऍपमध्ये तुम्हाला बऱ्याचशा दिसतील. तुम्ही पहा, तुम्ही इंटरेस्टेड असाल तर करा, नक्कीच करा. शिकण्याला काही मर्यादा नसते, शिक्षण वाया जात नाही, ज्ञान वाया जात नाही, अप्लाय होतच कुठं ना कुठे आणि रिझल्टही भेटतो. माझ्या मते मी जेवढं सांगितलंय तुम्हाला लक्षात आलेलं आहे. तर आता थांबूयात आपण. कोणाला काही क्वेरी नसेल तर आपण आता थांबूयात. चालेल? <clears throat>